सतत बघत असतो. संदीप सकाळी कुठेतरी असतो, दुपारी कुठेतरी असतो, संध्याकाळी आणखी कोणाच्या तरी कार्यक्रमात असतो, विविध विविध संस्थांच्या कार्यक्रमांमध्ये असतो. सो हे एक नेतृत्व म्हणून तुमची छाप शहरातल्या प्रत्येक भागात पोचली पाहिजे, राहिली पाहिजे. ते काम संदीप उत्तमरित्या करतोय. खरं तर हे खूप आधी झालं असतं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मीरा भाईंदरमधली स्थिती खूप वेगळी असते, परंतु अजूनही काही वेळ गेलेली नाहीये. संदीप ज्या पद्धतीने काम करतोय, मला खात्री आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना मीरा भाईंदरमध्ये उत्तम पक्ष म्हणून उभा राहिलेला असेल आणि संदीप त्याचं उत्तम नेतृत्व करेल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. प्रत्येक वेळी विरोधकांनी मनसेवरती टीका करण्यात आली की हा संपलेला पक्ष आहे, पण आज ह्या संपलेल्या पक्षाची दखल ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेली आहे. या संपूर्ण धर्तीवरती महायुतीच्या उमेदवारासाठी ही मनसे आज रस्त्यावरती उतरलेला आहे आणि त्याच्याच काळाखंडीमध्ये या मीरा भाईंदरमध्ये संदीप राणे यांच्या शहर अध्यक्ष जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज शेकडो लोकांनी आज मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे. लोकांच्या पडलेल्या प्रश्नाने प्रश्न सोडवण्यासाठी आज मनसे नेहमी अग्रेसर असते. आज या संपूर्ण कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष अविनाश_जाधव तसेच चिपळूणचे नगराध्यक्ष वैभव खेडेकर हे उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल आपण जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
मला असं वाटतं की कोणीही कधीही संपत नाही, बरोबर आहे. आम्ही संपलेला पक्ष मग उबाठा काय, उबाठा पण संपलेलाच पक्ष आहे ना. सो मला असं वाटतं की कोण काय बोलतो त्याच्यापेक्षा आमचं महत्त्व त्यांना कळलं ना, हे महत्त्वाचं आहे. सो त्यांनी जो विश्वास आमच्यावर टाकलेला आहे महायुती म्हणून, आम्ही आमच्या विश्वासाला पात्र राहणार. कोणी काय टीका केली ते आम्ही सगळं विसरून जाऊ आणि सन्माननीय राजसाहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्याचं पालन आम्ही करू. पूर्ण ताकदीने महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना निवडून आणल्याशिवाय आमचा महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही, एवढं नक्की.
मीरा भाईंदर शहरामध्ये
उत्तम कार्यकर्ता आहे, तो मनसेचा नेता म्हणून उत्तम काम करत आहे, शहर अध्यक्ष म्हणून उत्तम काम करत आहे. वसई मीरा भाईंदरमधल्या अनेक इतर पक्षातली जी लोक आहेत त्यांचा त्याच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासानेच ती लोक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करतात. माणसं येतात एखाद्या पक्षात केव्हा प्रवेश करतात, ज्यावेळेस तिथल्या नेत्यावर त्यांचा विश्वास असतो की तो आपल्यासाठी काहीतरी करेल, तो आपल्याला न्याय मिळवून देईल आणि त्या सगळ्याच खुबी संदीपमध्ये आहेत. सो मला वाटतं म्हणूनच मनसेमध्ये इथे मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहेत. सन्माननीय राजसाहेबांचं नेतृत्व सगळी लोकं स्वीकारतात. त्या सगळ्या लोकांना आम्ही मनसे त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे आम्ही प्रामाणिक करतो.
बघा, मी एक सामान्य महाराष्ट्र सैनिक आहे. पक्षाच्या वाटचालीसाठी आणि बांधणीसाठी मी महाराष्ट्रभर कुठेही गल्लीबोळात फिरतो. मी आज मीरा भाईंदरमध्ये आलोय. संदीपजी राणे या ठिकाणी उत्तम काम करत आहेत आमच्या अविनाशजींच्या माध्यमातून आणि निश्चित मला खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आणि विधानसभेमध्ये या मीरा भाईंदरमध्ये अतिशय चांगलं चित्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असेल. निश्चित आमचे नगरसेवक या महानगरपालिकेमध्ये जातील आणि येणाऱ्या कालखंडामध्ये इथल्या नागरिकांच्या प्रश्नावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज उठवेल हे मला या ठिकाणी सांगायचं आहे.
अनेक वर्षापासून सन्माननीय राजसाहेबांवर एक फार मोठ्या प्रमाणात विश्वास आहे आणि सन्माननीय राजसाहेबांचं त्यांनी जे आता डिसिजन घेतलंय की बिनशर्त पाठिंबा द्यायचं, तर मला वाटतं अतिशय लोकांना आवडलेलं आहे. तर तुम्ही बघत असाल, कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने जनतेच्या समोर जाणं गरजेचं आहे. त्या उद्देशाने राजसाहेबांनी निर्णय घेतला, स्वागत करण्यासाठी आज तुम्ही बघा. ह्याच्यानंतर पण आता फक्त आचारसंहिता असल्यामुळे मी थोडक्यामध्ये हा प्रवेश घेतलाय, कारण दिव्यांग लोकांचे काय प्रश्न असतील, स्टॉलवाल्यांचे प्रश्न असतील, या उद्देशाने हा तातडीचा आम्ही एक बैठक लावून काल आमचं ठरलं आणि आज आम्ही बैठक घेतलेली आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्ही बघा, फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे प्रवेश होतील. 500 ते 600 जण कुंपणावर उभे आहेत आणि फक्त आमच्याकडे प्रवेश करायचा बाकी आहे. 20 तारखेच्या नंतर इलेक्शन झाल्यानंतर ताबडतोब त्यांना मोठ्या प्रमाणात प्रवेश घेणार आहेत आणि येणारा जो काळ असेल, महाराष्ट्र निर्माण सेना मीरा भाईंदरमध्ये फार मोठ्या प्रमाणात दिसेल.
शिवसेनेची कास सोडून मनसेची कास पकडण्यात आली, काय त्याच्या पाठीमागे कारण?
त्याचं कारण असं आहे की राजसाहेबांचा जो जी कार्यपद्धती आहे ती आज कित्येकांना असं वाटत असेल की राजसाहेब काही गोष्टींनी चुकले असतील, पण मला तर वाटत नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, माफ करा, मी एवढा मोठा माणूस नाही की मी त्यांच्याबद्दल बोलू शकतो, पण एक कार्यकर्ता म्हणून मला वाटतं, ते मी तुम्हाला सांगतोय की मला वाटतं की राजसाहेबांनी योग्य निर्णय घेतला, भविष्याचा विचार करून निर्णय घेतलाय. त्याचबरोबर आता या स्टॉल धारकांचे मीरा भाईंदरमध्ये अनेक समस्या होते, पण कित्येक गोष्टी झाल्या पण त्या पुढेच जात नव्हत्या आणि उलट आम्ही त्यात असूनही आम्हाला उलट त्रास होत होता. पण आम्हाला या दरम्यान संदीप राणे साहेबांची माझी भेट झाली. संदीप राणे साहेब हे माझे जुने मित्र, म्हणजे मी मित्र म्हणण्याचे ते माझे मोठे हे आहेत व्यक्ती आहे, पण शेवटी आज त्यांनी आम्हाला मित्रासारखं वागवलंय आणि त्यांचा जो स्वभाव कोणालाही म्हणजे छोटं मोठं करत नाही किंवा मान सन्मान देतात आणि जवळ घेऊन त्याचं काम करतात, अर्ध्या रात्रीला ते उभे राहतात. हे सगळं आम्ही बघून विचार केला, निर्णय घेतला की आम्ही आरे स्टॉल धारकच नाही, दिव्यांग स्टॉल धारक पण आहेत आणि चर्मकार बांधव बी आता स्टॉल धारक त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत, आम जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार, आम मराठी माणूस त्यांच्या पाठीशी उभा राहणार, कारण खरंच ते चांगलं काम करतायत आणि आम्ही पूर्ण विश्वासाने आहोत.
तुम्ही जो आता आरोप केला की आरे स्टॉल धारकांवरती गळचेपी झाली आहे, या आरे स्टॉल धारकामध्ये कोण्या अशा माणसांवरती गळचेपी झाली त्याच्याबद्दल जरा सांगा.
नाही, बघायला गेलं तर भरपूर काही गोष्टी आहेत. आता आमच्या पालिकेत कित्येक गोष्टी आंदोलन केले गेले, उपोषणाची हाक दिली, पण त्यावेळी तिकडचे अधिकारी वगैरे अक्षरशः मुजोर अधिकारी आहेत. माजी सैनिकांचा ज्यांनी स्टॉल उचलून फेकून दिला, तिथे सामान्य माणसाची काय गय आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन पण केलं, पण त्यावेळी आम्हाला राणे साहेबांनी पण आम्हाला सपोर्ट केला. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या नुसतं आंदोलन करून होत नाही, आमच्या पाठीशी कोणाचा तरी हात लागणार. त्यामुळे कुठेतरी आम्हाला वाटलं की मनसे हा योग्य पक्ष आहे आणि त्यातच राणे साहेबांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलेलं आहे.
बहुत कुछ मैंने ऐसा खास देखा है और मैं जुड़ने का मेरा एक वजह यह है कि कुछ वामपंथी बिहार और यूपी के बारे में गलत दिशा फैला रहे, गलत
फैला रहे कि मनसे बिहार यूपी वाले।
को गलत करता है, मारता है, पीटता है। मैं एक खुद बिहारी हूँ, आरा जिला का रहने वाला हूँ, जहाँ का पवन सिंह है, आप लोग जानते होंगे, गाना भी उनका वायरल हुआ था, लॉलीपॉप लागे लो। मैं खुद एक राजपूत का बच्चा हूँ। मैं मनसे ज्वाइन किया हूँ अपने बिहार यूपी वाले को ये संदेश देने के लिए कि मनसे किसी का दुश्मन नहीं है, वामपंथी का दुश्मन है मनसे, देशद्रोही का दुश्मन है मनसे।
जो महाराष्ट्र के खिलाफ, शिवाजी महाराज के खिलाफ जाके बात करेगा, उसका दुश्मन है मनसे।
हम देखो, वो हमारे
आप उन्हें ऊपर एक देखे, विज्ञान को, विकलांग को मनसे ने पोस्ट दिया, ये सिर्फ मनसे ही कर सकता है। मैंने आजीवन अभी तक कोई पार्टी में ऐसा कार्य
देखा जिसको एक विकलांग को पोस्ट
दिया गया। ये मनसे खुद देखना चाहिए और सोचना चाहिए कि मनसे क्या है और मनसे की विचार क्या है। मनसे की विचारधारा पे हम एक्शन करेंगे और लड़ेंगे। माँ मीरा भाईंदर के घर घर में जाएंगे, ये दादा का विचारधारा को हम फैलाएंगे और दिल से लड़ेंगे। छत्रपति शिवाजी महाराज का विचारधारा पे लड़ेंगे, संभाजी महाराज के विचारधारा पे लड़ेंगे और वामपंथी के खिलाफ भी लड़ेंगे। चाहे वो मुगल साम्राज्य हो या बाबर हो, हम उनको छोड़ेंगे भी नहीं, उनके खिलाफ भी लड़ेंगे। हमको हमारे सनातन धर्म को लिए लड़ेंगे हमेशा। बाकी
इथे खूप त्रास झाला अक्षरशः, म्हणजे सगळे लायसन असूनही जे
कडे म्हणजे ज्याला आपण फेरीवाले म्हणतो किंवा जे रोडवरचे जे फेरीवाले असतात, तर ते पूर्णपणे आपल्या विरोधात आहे. पूर्णपणे आजूबाजूवाल्यांनी आपली सगळी पेपर्स असतानाही आपल्याला तिथे जागा देत नव्हते ते. आणि त्यावेळेला जेव्हा संदीप राणे सारखे साहेब, संजय सावंत सारखे साहेब हे रात्री बेरात्री माझ्यासोबत उभे राहिले आणि त्यांनी योग्य तो न्याय दिला. ज्या महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार, BMC, police, food licence हे सगळं करून गव्हर्नमेंटची स्कीम असलेल्या माणसाला तुम्ही तिथे जागा देत नाही आणि ज्यांच्याकडे एक कागदाचा फुटका तुकडा नाही तिथे.
म्हणजे एका वाक्यात तुम्हाला असं सांगायचं आहे की अधिकृत फेरीवाले, अधिकृत धंदेवाल्यांना अनधिकृत धंदेवाले त्रास देतात.
त्रास देते. अधिकृत धंदेवाल्यांना अनधिकृत धंदेवाले त्रास देते.
मग आता तुम्ही काय करणार?
आणि मराठी माणूस इथला असूनही आपल्याला त्रास होतोय.
आता तुम्ही काय करणार? अरे यार, आता तुम्ही काय, तुमचं पुढचं कदम काय असणार?
म्हणून आपण ह्या मनसेमध्ये प्रवेश केला जी आपल्या.